नमस्कार, मी Dr. Swapna Athavale, plastic and aesthetic surgeon from Pune. आज आपण जाणून घेणार आहोत सगळ्यात कॉमन प्लास्टिक सर्जरी प्रोसिजर, ती म्हणजे स्किन ग्राफ्टिंग. स्किन ग्राफ्टिंग म्हणजे नक्की काय? स्किन ग्राफ्टिंग म्हणजे एका ठिकाणाची नॉर्मल स्किन काढून ती दुसऱ्या ठिकाणी लावणे, याला स्किन ग्राफ्टिंग म्हणतात. स्किन ग्राफ्टिंग हे कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी केले जाते? स्किन ग्राफ्टिंग हे युजली भाजलेल्या जखमांच्या साठी केलेले जाते, हे कॅन्सरच्या पेशंटसाठी केलेलं जातं, हे खूप वेळा डायबिटिक फूट डिब्राइडमेंट म्हणजे डायबिटीसमुळे इन्फेक्शन झालेली स्किन आपण काढून टाकल्यानंतर तिथे स्किन भरून येण्यासाठी केलेली ट्रीटमेंट. त्याच्यानंतर रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट, जेव्हा आपल्याला पाय घासला गेला आहे, मांडी घासली गेलेली आहे आणि तिथली स्किन निघून गेलेली आहे, अशा वेळेस स्किन ग्राफ्टिंग करायला लागतं, म्हणजे एका ठिकाणाची स्किन काढून तिथे लावायला लागते. तर अशी काही एक्झाम्पल्स आहेत ज्याला आपण प्लास्टिक सर्जरी प्रोसिजर्स करून त्या ठिकाणाची स्किन जिथं निघून गेलेली आहे, जिथं घाव झालेला आहे, जिथे जखमा झालेल्या आहेत किंवा जिथे बर्न्स झालेला आहे आणि तिथे रॉ सरफेस एरिया तयार झालेला आहे, अशा ठिकाणी जखम भरून आणण्यासाठी केली झालेली ट्रीटमेंट याला म्हणतात skin grafting plastic surgery. Skin grafting ही दोन प्रकारची असते. स्किन ग्राफ्टिंगमध्ये अगदी पातळ वरचा लेअर काढला तर त्याला म्हणतात सुपरफिशियल स्किन ग्राफ्टिंग किंवा split thickness skin grafting, आणि कधी कधी फुल थिकनेस स्किन काढून आपल्याला तिथे लावायला लागते, त्याला म्हणतात फुल थिकनेस स्किन ग्राफ्टिंग किंवा त्वचेचा पूर्ण लेअर काढून लावलेले skin grafting. Split thickness skin grafting हे आपल्याला कुठल्या प्रकारच्या जखमेमध्ये केलं जातं किंवा जिथे आपल्याला मोठा एरिया स्किनचा लागणार आहे, अशा वेळेस मोस्ट कॉमनली आम्ही कुठली स्किन काढतो तर आम्ही मांडीची स्किन काढतो. मांडीची स्किनचा वरचा लेअर हा एका ब्लेडच्या साह्यानं अलगदपणे अंडर ॲनेस्थेसिया काढला जातो आणि जिथे आपल्याली स्किन गेलेली आहे, ज्या ठिकाणी भाजलेली जखम आहे, ज्या ठिकाणी डायबिटीसमुळे झालेली जखम आहे, अशा ठिकाणी ही स्किन आहे ही आम्ही प्रत्यारोपण करतो. ही स्किन प्रत्यारोपण तिथे केल्यानंतर साधारण एक 7 ते 8 दिवसात त्या स्किनचा रक्तस्राव तिथनं चालू होतो, रक्तपुरवठा चालू होतो आणि मग ती स्किन अपटेक केली जाते. ही स्किन ही जिथून काढलेली आहे म्हणजे डोनर सरफेस एरिया हा भरून यायला साधारण 2 आठवड्याचा कालावधी लागतो. तिथे वेगळ्या प्रकारचं एक स्पेशल ड्रेसिंग केलं जातं, ते आपल्याला रोज रोज करायची गरज पडत नाही. जे 2 ते 3 आठवड्यामध्ये जखम भरून आल्यानंतर ड्रेसिंग लूज होऊन आपल्या गळून पडतं. आणि जिथे आपण स्किन चिपकवलेली आहे किंवा प्रत्यारोपण केलेली आहे ती स्किन साधारण 8 ते 10 दिवसात पूर्णपणे भरून येते आणि मग ती जखम ओपन ठेवता येते, ज्याच्यावरनं आंघोळ वगैरे करता येते. आता ही झाली स्प्लिट थिकनेस चा प्रकार. दुसरा प्रकार आहे ज्याला म्हणतात full thickness skin grafting. Full thickness skin grafting usually आम्ही एस्थेटिक रिझनसाठी करतो. फॉर एक्झाम्पल, नाकावर झालेला छोटासा एक कॅन्सरचा पार्ट असेल तर तो काढला तर कानाच्या मागे एक्स्ट्रा स्किन असते, त्या स्किनचा फुल थिकनेस पार्ट घेऊन तो आपल्याला नाकावर प्रत्यारोपण करता येतो. कधी आयलिड बर्न्स झालेली असते त्या ठिकाणी आपल्याला फुल थिकनेस स्किन ग्राफ्ट लावता येतो. हे usually full thickness skin graft हे चेहऱ्यावर किंवा ज्या ठिकाणी ॲस्थेटिक इम्पॉर्टन्स आहे अशा ठिकाणाची स्किन जेव्हा आपल्याला काढायला लागते, अशा ठिकाणी छोटा ग्राफ्ट आपल्याला फुल थिकनेस घेऊन लावता येतो. जिथून आपण ग्राफ्ट घेतो, फुल थिकनेस ग्राफ्ट, ती जागा दोन टाके घेऊन बंद केली जाते आणि हा फुल थिकनेस ग्राफ्ट अपटेक व्हायला परत एक 7 ते 8 दिवसाचा कालावधी लागतो. सो आज आपण दोन प्रकारच्या स्किन ग्राफ्टिंग सर्जरीज बघितल्या, एक split thickness skin graft आणि एक आहे full thickness skin graft. अधिक माहितीसाठी प्लास्टिक सर्जरी सेंटरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी आहे doctor Swapna Athawale, plastic surgeon from Pune. Thank you.